देवळा दहिवड हद्दीत असलेल्या चोरचावडी धबधबा येथे इसम बुडाला. देवळा तालुक्यातील दहिवड हद्दीत असलेला चोरचावडी धबधबा अनेक वर्षांपासून गाजलेला आहे. काल 5 ते 6च्या दरम्यान मालेगाव येथील एक इसम पाण्याचा अंदाज न आल्याने मृत पावला आहे. रात्री उशिरापर्यंत शोधकार्य सुरू होते. त्यामध्ये मयत इसम मोहम्मद अनस मोहम्मद इसाक, वय 19 वर्ष, राहणार मालेगाव याचा मृत्यू झालेला आढळलेला आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. हा धबधबा खूप उंच असल्यामुळे या ठिकाणी नागरिकांनी सतर्क राहून काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात येते, परंतु त्याचे पालन कोणीही करत नाही. यापूर्वी या ठिकाणी वडाळी भोई येथील दोन तरुणांचा मृत्यू झालेला आहे. काल या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पाणी खोल असल्यामुळे पाण्याचा अंदाज येत नसल्याने या ठिकाणी कोणीही पाण्यात उतरू नये असे आवाहन पोलिसांमार्फत करण्यात आले आहे. मयत मोहम्मद इसाक यांचा मृतदेह मालेगाव येथील रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पुढील तपास देवळा पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक व इतर कर्मचारी करत आहेत. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.